श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी कुठले आहे, काय हे आपण या व्हिडिओत जाणणार आहोत. याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी शिष्यवृत्ती, 10वी 12वी सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स जसे पुढील प्रवेश प्रक्रिया, 10वी 12वी बोर्डाचे नोट्स याची सर्व माहिती वेळोवेळी भेटणार आहे. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी सर्व फॉर्म भरता येतील. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी. विद्यार्थ्यांना आता रांगा लावण्याची, वशीलबाजी लावण्याची गरज नाही. फक्त घर बसल्या 33 रुपयांमध्ये नॉन क्रिमिनल असेल, जात प्रमाणपत्र असेल, दाखले तुम्हाला आता घरी बसल्या मिळणार आहेत, ते पण फक्त 33 रुपयात. तर पूर्ण प्रोसेस आपण बघूयात. याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थ्यांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, विद्यार्थ्यांसाठी कॉलेज जीवनात विविध कागदपत्रांची अत्यंत गरज असते. यामध्ये नॉन क्रिमिनल असेल, जात प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे उत्पन्न दाखला असेल, डोमासाईल असेल आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून जास्त पैसे उकळण्याचे देखील प्रकार घडतात आणि विद्यार्थी ऍडमिशन प्रोसेससाठी ते दाखला काढण्यासाठी त्यांना अर्जंट गरज असल्यामुळे ते पण ते पैसे देतात. आता तुम्ही घर बसल्या हे सर्व दाखले काढू शकतो. याची पूर्ण प्रोसेस आपण बघूयात. तर बघा, आता राज्य सरकारने यात मोठा बदल केलेला आहे. या दाखल्यांसाठी अर्ज करण्यापासून ते दाखले प्राप्त करण्यापर्यंत सर्व प्रक्रिया ऑनलाईन आहे. रांगा लावायची किंवा वशी लावायची गरज नाही. फक्त 33.60 रुपयात तुम्हाला मिळणार आहेत. काय आहे प्रोसेस बघा. शासनाने आता ऑनलाईन दाखल्यांची प्रणाली सुरू केलेली आहे. याद्वारे कोणतेही प्रमाणपत्र केव्हाही काढता येते. त्यासाठी सेतू किंवा आपले सरकार सेवा केंद्रात अर्ज करावा लागतो. ऑनलाईन अर्ज दाखल करण्याचे काम तुम्ही घरूनही करू शकता. अर्जदारांनी स्वतःची अचूक माहिती अर्जात भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रे, पासपोर्ट फोटो अपलोड केला आणि अर्ज भरून झाल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला शुल्क भरावं लागतं. आणि याच्यात सर्व तुम्हाला माहिती सांगतो. बघा, किती दिवसात येणार ते पण त्यांनी सांगितलेलं आहे कार्यकाल. तर जर त्या दिवसात ते मिळालं नाही तर त्यांच्यावर देखील कारवाई होऊ शकते. अर्जदारांच्या विविध दाखल्यांचे काम झटपट ऑनलाईन प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. त्यासाठी केवळ विविध शुल्क तुम्हाला द्यावे लागेल. ते शुल्क पण मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थ्यांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, आता ऍडमिशन प्रोसेस सुरू आहे, त्यामुळे विविध दाखल्यांची गरज असते. याचीच तुम्हाला मी माहिती देतोय. आणि तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल, लिंक पाहिजे असेल तर nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला अवश्य सर्च करा. तर बघा, डोमासाईल जर तुम्हाला काढायचं असेल सर्टिफिकेट तर 3 दिवस लागतील आणि पैसे तेवढेच लागतील. उत्पन्न 7 दिवस 33.7 तेवढेच पैसे तुम्हाला प्रत्येक दाखल्याला, फक्त जी कालावधी आहे तो कमी जास्त आहे. जात प्रमाणपत्र 21 दिवस लागतील, नॉन क्रिमिनलसाठी देखील 21 दिवस लागतील. याच्यापेक्षा जास्त कालावधी जर घेतला तर त्यांच्यावर आपण आक्षेप घेऊ शकतो. त्यामुळे आता तुम्हाला कुठे जायची गरज नाही. तुम्ही सरळ सरळ हा ऑनलाईन अर्ज करू शकता तो आपले सेवा केंद्र किंवा सेतूमध्ये.
किंवा तुम्ही घरून देखील करू शकता. लिंक किंवा सविस्तर माहिती पाहिजे असेल तर Google nana foundation 7.com वेबसाईटला सर्च करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.